श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मनापासून सगळ्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हा सर्वांना चांगलं आरोग्य, ऐश्वर, वैभव, धनधान्य, समृद्धी मिळो. स्वामींच्या चरणी माझी हीच प्रार्थना. मित्रांनो, आजचा एक असाच विषय छान घेऊन आली आहे तुम्हा सर्वांसाठी. शुभ नवरात्री. पहिल्यांदा नवरात्रीच्या नऊ दिवसात ह्या चुका करू नका. तुम्ही तर ह्या चुका केल्या नाहीत ना? ऐका, कोणत्या चुका नवरात्रीमध्ये करू नये. आपल्या आजी, आई अशा वयस्कर ज्या असतात मोठ्या घरात, त्या नेहमी आपल्याला चांगल्या सवयी सांगत असतात आणि तेच आता सायन्स म्हणून पुढे पुढे आपल्याला माहीत पडत आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे मांसाहार, म्हणजे नॉनव्हेज, चिकन, मटन, अंडी. मांसाहार, मद्यपान म्हणजे दारू, गुटखा किंवा अन्य नशेचे जे पदार्थ असतात ते करायचं टाळायचं आहे आपल्याला. मग अशाने काय होतं, जर आपण नवरात्रीमध्ये नॉनव्हेज खाल्लं किंवा मद्यपान केलं तर अचानक आजारपण येते. आणखीन दुसरे दुसरी गोष्ट, चामड्याच्या वस्तू वापरू नये. चामड्याच्या म्हणजे कुठल्या? कातडेच्या, म्हणजे चप्पल. काही काही इतके नवरात्रीमध्ये खूप छान माता दुर्गाचे भक्त असतात, ते बिना चप्पलचे अनवाणी नऊ दिवस किंवा दहा दिवस बिना चप्पलचे राहतात आणि बिना चप्पलचे अनवाणी चालतात. माता नक्कीच त्यांनाही प्रसन्न होते. त्यासाठी चामड्याच्या वस्तू वापरू नये. कीर्ती प्रतिष्ठा लयाला जाते. चामड्याच्या वस्तू वापरू नये. का वापरू नये तर ते बघा मित्रांनो, कीर्ती प्रतिष्ठा आपल्याला जी मान सन्मान ज समाजामध्ये मिळतो तो लयाला जातो. आणखीन गादीवर पलंगावर झोपू नये. का झोपू नये तर वैवाहिक अडचणी येतात. म्हणजे जर तुमचं लग्न झालेलं असेल तर नवरा बायकोंमध्ये भांडणे, एकमेकांशी न ब बनणे किंवा एकमेकांचं सारखं कुरबुर चालू राहणे, ह्या अशा गोष्टी गादी पलंगावर नवरात्रीमध्ये झोपल्यानंतर येऊ शकतात आपल्या जीवनामध्ये. घरी आलेल्या व्यक्तीला उपाशी पाठवू नये. म्हणजे कोणी पाहुणा किंवा अन्य कोणीही आपल्या घरी आलं तर त्याला थोडंसं चहा, पाणी, नाश्ता किंवा उपवास असेल तर त्याला फळं, केळी, सफरचंद किंवा आपण साबुदाणा असं उपवासाचं खाऊ घालूनच त्या व्यक्तीला आपल्या घरी येऊन लावायचं आहे. किंवा म्हणजेच अतिथी देवो भव हे आपल्याला पालन करायचं आहे. नेहमीच करायला पाहिजे, पण खास करून नवरात्रीमध्ये आपल्या घरातून कोणीही पाहुणा उपाशी जाता कामा नये याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे.
याने काय होतं, कुलदेवता कोपते, गरिबी येते. कारण देवाच्या कृपेने आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा भरभरून देतो देव. त्यातलं थोडंसं दान केलं किंवा वाटलं तर नक्कीच देवी प्र प्रसन्न होते. घरात भांडण तंटा करू नये. म्हणजे आता काही जणांच्या घरामध्ये काही अशी लोकं असतात जी बरोबर सण समारंभामध्ये भांडण करतात, तर तुम्हाला ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. घरातील स्त्री असो किंवा स्त्रीनेही पुरुषाला भांडण करायचं नाही आहे. सगळ्यांनी मिळून मिसळून मस्त आनंदाने आपल्याला ही नवरात्र साजरी करायची आहे. घरात अशाने काय होतं, जर आपण घरामध्ये भांडण केलं, आता सणा स स सणासुदीचं बोलतो, सण समारंभा दिवशी आपण जर घरामध्ये भांडण केलं तर घरात लक्ष्मी टिकत नाही. कारण आता आपण समजा घरच्या लक्ष्मीला, म्हणजे स्त्री ही घरची लक्ष्मी आहे, तुम्ही जर तुमच्या बायकोशी भांडलात तर ती आनंदी राहील का? नाही. कारण ती दुःखी झाली की घर दुःखी होतं. त्यासाठी घरामध्ये तुम्ही भांडण तंटा करायचा नाही आहे. लक्ष्मी खुश करण्यासाठी आपण आपल्या आईला, पत्नीला, मुलीला सगळ्यांना रिस्पेक्ट देऊन त्यांच्याशी प्रेमाने छान वागायचं आहे, नेहमीच वागायचं आहे. अशाने काय होईल, घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहतील, देवालाही त्या घरामध्ये राहावंसं वाटतं. ज्या घरामध्ये भांडण तंटा नसतो, प्रेम असतं, आपुलकी असते. या गोष्टीचं आपल्याला पालन करायचं आहे, जेणेकरून घरात भांडण तंटा करू नये, केला नाही पाहिजे. घरात कचरा घाण ठेवू नये. आता आपण सिटीला देखील बघतो की वाळायला घरातील भांडे किंवा दसऱ्याचे कपडे वाळायला जागा नसते, तरी देखील खूप गृहिणी अशा आहेत जो दसरा काढतात. आपल्या इकडे दसरा काढणं म्हणतात आणि गावाकडं तर चिंधी ना चिंधी आणि कपडा एक ना एक तो धुतला जातो. अशाने काय होतं, जेव्हा घटस्थापना केली जाते घरामध्ये प्रसन्न, आरोग्यदायी आणि छान मंगलमय वातावरण स्वच्छतेमुळे निर्माण होतं. जेवढं घर स्वच्छ ठेवाल तेवढं आरोग्य नांदेल, मन प्रसन्न राहील, घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहील आणि जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी नांदते. आपण नेहमी म्हणतो आणि मोठ्यांच्या तोंडून हे ऐकलंही जातं. आणखीन काय करायचं आहे मित्रांनो, जर तुम्ही घरामध्ये हा कचरा घाण ठेवली तर अचानक खर्च वाढतो, नको ते गोष्टीमध्ये आपले पैसे वाया जातात. सूर्य उगेपर्यंत झोपू नये. म्हणजे काय करायचं आहे, तुम्हाला लवकर सूर्य उगवायच्या अगोदर सहा किंवा पाच किंवा सहा वाजता उठायचं आहे. अशाने काय होते, सूर्य उगवला तरी तुम्ही झोपून राहिलात तर आपली प्रगती खुंटते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.